कोकणची आर्थिक उलाढाल चांगल्या प्रकारे करणारा सीझन चालू होतोय. आपण मात्र मुंबईत धावपळीचं जीवन जगतोय. इथे बघा, काजू तयार होत आहेत, हापूस तयार होतोय आणि हे सर्व या संपूर्ण आपल्या व्यवहाराचं नियोजन नेपाळी करतायत. त्यांच्याकडे सगळ्या कला आहेत. आपण मात्र नोकरी करण्यासाठी इथून बाहेर पडलो, बागा वसाड पडल्या. पण तसं करू नका. बघा, आज या भूमीवर आपल्या सोनं पिकतंय आणि ते वाचवणं, त्याच्यातून आर्थिक उलाढाल वाढवणं आपलं कर्तव्य आहे, ते आपण विसरून गेलो आहोत. आपण मुंबईत राहिलो आणि आपली पूर्वजांनी राखून ठेवलेली जागा जमीन आज कवडी मोलाने विकली जाते. पण उद्या या जागेचं सोनं होणार आहे. तरी आपण सर्वांनी विचार करा. कोकणवासियानो, या परत गावात या. का या? तर हे सगळं नियोजन तुम्ही करा. इथे परप्रांतीय येऊन या आपल्या उत्पन्नावर पैसा कमवतायत, गब्बर होत आहेत, त्याच पैशावर येथे जागा जमिनी खरेदी करतायत आणि आपण मात्र दुसऱ्याची गुलामगिरी करत आज मुंबईत राहिलो आहोत. मुंबईत राहूया, मुंबई पण आपली आहे, मुंबई पण आपण वाचवली पाहिजे. पण आपण सर्वांनीच जर मुंबईत राहिलो तर हे कोकण मात्र ओस पडणार आहे. या कोकणकडे आपल्याला पाहायला हवं आहे. कोकण आपलं आहे, ही आपली मायभूमी आहे आणि या मायभूमीसाठी आपण सर्वांनी झटलं पाहिजे. मी एकच सांगेन, आज परप्रांतीय येथे येऊन जागा खरेदी करतायत, बागा बनवतायत आणि हे सगळं बनवत असताना आपण उघड्या डोळ्यांनी पाहतोय. आमच्यासारखा माणूस ज्यावेळी अशा जंगलात फिरतो त्यावेळी खरंच डोळ्यातून पाणी येतं, कारण हे आमचे वैभव आज ही तरुण पिढी विसरते. अरे मी म्हणतो, ज्याच्याकडे दोन तीन एकर जागा आहे त्याने तरी येऊन येथे बागा बनवा. बघा, असलेल्या बागांचं संरक्षण करा, दुसऱ्याच्या ताब्यात देऊ नका.
खूप मेहनत आहे, परंतु मेहनत केल्याशिवाय काहीही मिळणार नाही. मुंबईसारखं शहरासारखं दगदगीचं जीवन येथे नाही. येथे शुद्ध हवा, शुद्ध पाणी मिळते. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगेन, या, परत या, कोकणात या आणि आपल्या मायभूमीचं रक्षण करा. काय करताय? येताय ना? हो, आपण मुंबईत बघितलं, मी सुद्धा मुंबईत खूप दिवस काढले. दहा बारा हजाराची नोकरी करायची, त्याच्यापेक्षा आपल्या या मायभूमीत येऊन कुठेतरी माकडं जरी पिटाळली तरीसुद्धा पंधरा हजार रुपये पगार मिळतोय. करा, नियोजन करा. आपल्याला या कोकणच्या मायभूमीसाठी, आपल्या पुढच्या भविष्यासाठी, पुढच्या पिढीसाठी काहीतरी करावंच लागणार आहे. मग काय करताय? येताय ना? अरे बाळानो, तुम्हाला माहीत नाही आहे, आज मुंबईत एक तुम्ही विचार करताय की झगमगीत मुंबई आहे, परंतु नाही, तुमचं जीवन हे त्या मुंबईवर अवलंबून नाही आहे. या मायभूमीत याल तर आणखी वीस वर्ष अधिक जगाल याची खात्री आहे. कारण मी या कोकणात राहून दिवस काढलेत. मला मुंबई आणि कोकण जवळून ओळखण्यासारखं आहे, पण मी निवड केली ती कोकणची. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगेन, हे पहा माझ्या आजूबाजूला बहरलेला हा सगळा कोकण. या कोकणचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे, आपलं आयुष्य या कोकणात घालवलं पाहिजे. मुद्दाम होऊन वडाच्या झाडाखाली बसलोय, कारण म्हणतात शुद्ध हवा वडाच्या झाडाखाली मिळते, परंतु कोकणात वडाच्या झाडाचीच गरज नाही आहे, कुठेही बसा शुद्ध हवा मिळते. पण आता जे येणारे प्रकल्प आहेत ते आपल्याला प्रकल्प घालवले पाहिजेत आणि त्याच्यासाठी तुमची एकजूट, याच्यासाठीच लक्षात घ्या, आपली एकजूट महत्त्वाची आहे. दोन हजार चौदा सालापासून पाहतोय शासनानं कोकणला गौण समजलंय, शासन कोकणला किंमत देत नाहीये. कोकण हे अक्षरशः त्याने आपल्या रडारवर ठेवलंय असं म्हणेन मी, कारण कोकणसाठी विचार केला जात नाहीये. तर हे कोकण काय आहे, कोकण हा स्वर्ग आहे, हे आपण शासनाला दाखवून देऊया. बघा, विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही. आणि समजा आज जर तुम्ही या गोष्टीचा विचार केला नाही तर तुम्ही एक वेळ कसं तरी जीवन येथे जगू शकता, परंतु तुमची पुढची पि पुढची पिढी जी आहे ती मात्र कोकणात राहू शकणार नाही, कारण येथील येणारे परप्रांतीय तुम्हाला हुसकावून लावतील. याचा आज विचार केला पाहिजे. धन्यवाद.